ह्याच्यावरून आता असं वाटतं की फक्त फडणवीसच अडथळा येतात.
जरी ते तुम्हाला दिसतंय हो, तुम्हाला दिसतंय उपसरपंच ते, पण सरपंचाचा काही उपयोग नाही. उपसरपंच सगळं हाकितोय. सध्या उपसरपंच देवेंद्र फडणवीस आहे, पण सगळा कारभार हातात त्याच्या.
नमस्कार. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेत. आता मात्र ते फडणवीस यांना थेट शिंगावर घेत आहेत. राज्य सरकारला वर्षभराचा वेळ दिला, त्यामुळे आता त्यांना विशेषतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमच्या मागण्या मान्य कराव्याच लागतील. त्यांनी येत्या 2 ते 3 दिवसात यासंबंधी योग्य तो निर्णय घेतला नाही तर मी त्यांचं राजकीय करिअरच उद्ध्वस्त करून टाकेल, मग तुम्हाला भयंकर पश्चाताप होईल, अशी उघड चेतावणीच जरांगे पाटील यांनी दिली. सरकारमध्ये सरपंचाला काही किंमत नाहीये, उपसरपंचच खरा मालक आहे. फडणवीस यांच्या हातातच राज्याचा सर्व कारभार आहे. आरक्षणाच्या प्रश्नात फडणवीस हेच अडथळा आणण्याचा प्रयत्न करतायत. दलित, ओबीसी, धनगर, मुस्लिमांच्या आरक्षणासह शेतकऱ्यांच्या प्रश्नांनाही तेच जबाबदार आहेत. येत्या 2 ते 3 दिवसात आमचा प्रश्न सोडवा, नाहीतर तुमची अवस्था फार वाईट होईल, असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय.
ह्याच्यावरून आता असं वाटतं की फक्त फडणवीसच अडथळा येतात.
तेच येतं सगळ्याच येतं. धनगराला कोणाचा अडथळा होता? फडणवीस साहेबाचा अडथळा होता. मुसलमानाच्या आरक्षणाला अडथळा तेच, दलिताच्या तेच, 12 बलुतेदाराच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे, गोरगरीब ओबीसीच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे, मराठ्यांच्या प्रश्नाला तोच अडथळा आहे. चालकच ते आहे ना बाबा. जरी ते तुम्हाला दिसतंय हो, तुम्हाला दिसतंय उपसरपंच ते, पण सरपंचाचा काही उपयोग नाही. उपसरपंच सगळं हाकितोय. सध्या उपसरपंच देवेंद्र फडणवीस आहे, पण सगळा कारभार हातात त्याच्या आहे. फडणवीस साहेबच सगळं मालक आहे. सरपंचाला काही किंमत नाही, उपसरपंच हातात आहे सगळं. मी सरळ भूमिका ठेवलेली आता, आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा. ती जर नाही केली तर पुढे 2024ला माझ्या नावाने आरडायचं नाही भाऊ की हे काय होऊन बसलं. हा, तुमच्या सगळ्यांचे गणितं फेल करणार मी. हा, फडणवीस किती गणितं लावू द्या, सगळे गणितं फेल करणार, कोलमोडून टाकणार सगळं. त्यामुळे मी काहीच भाषा वापरत नाही. मला समाजाला राजकारणात जायचं नाही. फडणवीस साहेबांनी आमचा मागण्याची सगळ्या अंमलबजावणी करायची, एवढंच मला माहिती आहे आता.